मोर्चे काढले. वसईकर जनतेने केस कापून मुख्यमंत्र्यांना पाठवले. वसईकर जनतेने एक दिवस चूल बंद केली. वसईकर जनतेने भीक मागून एक एक रुपया मागून मुख्यमंत्र्यांना पाठवला. वसईकर जनतेने हायवे रोको केला. वसईकर जनतेने आत्मक्लेश केला. तापत्या उन्हामध्ये रस्त्यावर कसं शरीर तापेल हे सहन करत तासन तास वसईकर जनता आपल्या न्याय हक्कासाठी संघर्ष केला होता.
मी निलेश महाडिक आणि आपण पाहता top 10 Maharashtra आणि मी यावेळेला उपस्थित आहे वसई कार्यालय येथे. भारताची राजधानी म्हटलं तर दिल्ली आणि मुंबईची ओळख करून देण्याची आपल्याला मात्र काही गरज नाही. मुंबई म्हटलं तर एक सोन्याची खदान आणि अगदी मुंबईला लागून असलेलं Vasai Virar शहर. महानगरपालिका 2009ला महानगरपालिका स्थापन होते आणि 35 गावांचा प्रश्न ग्राम स्वराज्य संस्था यांनी एक संघर्ष करून उभा केलेला आहे. सर, आपण एक संघर्ष केलेला आहे. महानगरपालिका शहराचं गावाचं रूपांतर शहरात होत चाललंय आणि कुठेतरी डेव्हलपमेंटही वाढत चालली आहे. महानगरपालिकेची गावं का नसावी, आपल्याला असं का वाटतं?
या वसईला एक नैसर्गिक असा हरितपट्टा लाभलेला आहे. वसई ही मुंबईला ऑक्सिजन पुरवणारी फुफ्फुस आहेत. वसईला सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे आणि हा सर्व वारसा, हे गावपण हे टिकलं पाहिजे. जो आमचा जगण्याचा अधिकार आहे तो राहिला पाहिजे. यासाठी आम्हाला विकास हा त्या परिस्थितीनुसार थोड्या थोड्या गतीने झाला पाहिजे. आज महापालिका आणि उद्या संपूर्ण कॉन्क्रीटचा जंगल हा विकास वसईकर भूमिपुत्रांना मान्य नाही. आणि त्यामुळे जेव्हा हा महापालिकेचा निर्णय झाला, वसईकर जनता रस्त्यावर आली. वसईकर जनतेने कडवा संघर्ष केला. म्हणजे वसईकर जनतेने मोर्चे काढले. वसईकर जनतेने केस कापून मुख्यमंत्र्यांना पाठवले. वसईकर जनतेने एक दिवस चूल बंद केली. वसईकर जनतेने भीक मागून एक एक रुपया मागून मुख्यमंत्र्यांना पाठवला. वसईकर जनतेने हायवे रोको केला. वसईकर जनतेने आत्मक्लेश केला. तापत्या उन्हामध्ये रस्त्यावर कसं शरीर तापेल हे सहन करत तासन तास वसईकर जनता आपल्या न्याय हक्कासाठी संघर्ष केला होता. आणि मग वसई ते मंत्रालय लॉंग मार्च काढून विधानसभेच्या शेवटच्या दिवशी 31 मे 2011 रोजी पृथ्वीराज चव्हाण सरकारच्या जेव्हा लक्षात आलं की माझ्या पक्षाचा जनाधार वसईमध्ये संपत चाललेला आहे आणि वसईच्या इच्छा आकांक्षाची पूर्तता करणं हे सरकारचं काम आहे जनतेच्या, आणि म्हणून पृथ्वीराज चव्हाण सरकारने 31 मे 2011 रोजी 29 गावे वगळण्याचा निर्णय घेतला होता.
सर, इतक्या वर्षाचा संघर्ष आपल्याला वाटतं की निकाल आपल्या बाजूने लागेल आणि आपला कसा प्रयत्न असणार आहे या पलीकडे?
नाही, निकाल हा राजकीय इच्छाशक्तीचा आहे. महापालिका मध्ये गावं ठेवणं ही सरकारच्या अर्थनीतीचा विषय आहे, कारण होणाऱ्या विकासातून मिळणारा मलिदा ज्या त्या सरकारला आणि ज्या त्या राजकीय पक्षाला हवा आहे, परंतु गावं वगळणं हा इच्छाशक्तीचा प्रश्न आहे, राजकीय इच्छाशक्तीचा प्रश्न आहे. आणि ती इच्छाशक्ती 2020 मध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि तत्कालीन मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजींनी दाखवली होती आणि उद्धवजींनी सकारात्मक प्रतिज्ञापत्र हे कोर्टामध्ये दिलं होतं आणि सांगितलं होतं की पृथ्वीराज चव्हाणांच्या सरकारच्या निर्णयाच्या मागे आमचं सरकार त्या निर्णयावर ठाम आहे. परंतु कर्मधर्म संयोगाने सरकार पडलं, फडणवीसांनी आणि त्यांच्या 3 मित्र पक्षांचं तिघाडी सरकार या महाराष्ट्रातलं आलं आणि यांचा एक आणि एकच उद्देश आहे, इथे विकास करायचा आणि विकासातून मलिदा मिळवायचा, वसईची संस्कृती, हरितपट्टा, वसईचं गाव पण सगळं उद्ध्वस्त करायचा. हा जो त्यांनी निर्णय घेतला 29 गावं महापालिकेत पुन्हा समाविष्ट करण्याचा, यामुळे वसईकर जनतेमध्ये प्रचंड असंतोष आहे. तो असंतोष व्यक्त करण्यासाठी आजपासून, आज 5 मार्च जो मोठा लाठीचार्ज आमच्या आंदोलनावर, शांतता आंदोलनावर 2010 साली झाला होता, ते जे रक्त सांडलं होतं त्या आंदोलनाच्या दिवशी पुन्हा एकदा आम्ही आज तहसीलदार कार्यालयावर जमलेलो आहोत. आम्ही जी शपथ घेतोय त्याला आम्ही त्या सांडलेल्या रक्ताची जोड दिलेली आहे, म्हणून त्याला आम्ही लाल शपथ म्हणत आहोत. आणि आम्ही शपथ अशी घेतोय की हा जो निर्णय आम्ही लोकशाही मार्गानं, संविधानाच्या मार्गानं, विधिमंडळामध्ये निर्णय होऊन जो घेतला होता सरकारनं, तो रद्द करण्याचा आणि जनतेची इच्छा आकांक्षांची पूर्तता न करण्याचा सरकारला अधिकार नाही. ज्या पक्षाचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार या पक्षांचं जे सरकार आहे, या पक्षाचा यापुढे येणाऱ्या लोकसभेमध्ये जो उमेदवार उभा असेल आणि तदनंतर येणाऱ्या ग्रामपंचायतीपर्यंत जो उमेदवार उभा असेल, जर हा आमचा 29 गावाचा निर्णय घेऊन ही 29 अधिक 6 35 गावं जर महापालिकेतून वगळून वसईचा हरितपट्टा, वसईची संस्कृती, वसईचा वारसा, वसईचं गाव पण जर टिकवण्याचा आणि आमचा जगण्याचा अधिकार जो आम्हाला मान्य आहे तो मान्य करण्याचं जर काम केलं नाही तर भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या मित्रपक्षाच्या लोकसभा ते ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये उमेदवाराला वसईकर जनता मतदान करणार नाही. ही शपथीची मोहीम आजपासून सुरू झालेली आहे. ती निर्णय येईपर्यंत चालू राहील. कमीत कमी 2 लाख वैयक्तिकरित्या घेतल्या जातील, सामूहिकरित्या घेतल्या जातील आणि सोशल मीडियावर पाठवून सरकारला जाग आणण्याचं काम आणि आमचा जो निर्णय आहे तो आमच्या बाजूने करून घेण्याचा प्रयत्न करण्यात येईल.
धन्यवाद. हे होते मिलिंद खानोलकरजी. आपण त्यांचं जे सविस्तर माहिती ऐकलीच असेल. वसईचा संघर्ष, कुठेतरी जी कॉन्क्रीटची वस्ती, अनधिकृत बांधकाम याला कुठेतरी महानगरपालिका सीमित आहे का? खरोखर महानगरपालिका आपलं कर्तव्यनिष्ठपणाने आपलं काम करत आहे का? आणि का म्हणून गावाचं हरितपण न राहावं असं मिलिंद खानोलकरजींचं म्हणणं आहे. top 10 महाराष्ट्रासाठी मी निलेश, वसई.